महाड शहरात शनिवारी दुपारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष पंकज उमासरे यांना शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून त्यांच्या चवदार तळे येथील पंकज फोटो स्टुडिओमध्ये बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात उमासरे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हल्ल्याच्या काही तासांपूर्वीच उमासरे यांनी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्यावर सोशल मीडियावरून जहाल टीका केली होती. या वक्तव्यानंतरच हल्ला झाल्याने राजकीय सूडाचा हल्ला असल्याचा आरोप मनसेने केला आहे. जखमी अवस्थेत उमासरे यांनी सांगितले की महाड पंचायत समितीच्या माजी सभापती सपना मालुसरे आणि महिला कार्यकर्त्यांनी आवाज दिल्यावर सात ते आठ जणांनी स्टुडिओत घुसून मारहाण केली. त्यांनी भरत गोगावले व विकास गोगावले यांच्यावर थेट सहभागाचा आरोप केला आहे. हल्ल्यानंतर स्टुडिओत मोठी तोडफोड झाली असून कॅमेरे, संगणक व फर्निचरचे नुकसान झाले आहे. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी मनसेच्या वरिष्ठ नेत्यांनी महाड पोलिसांकडे तातडीने गुन्हा नोंदवून आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.